नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे पाच आणि दोनशे सहा. आपण जेव्हा बोलू लागतो आपण जेव्हा बोलू लागतो त्यावेळी आपण केवळ शाब्दिक जगच निर्माण करतो. हे जग शब्द, कल्पना, संकल्पना, आग्रह, प्रतिमा यांनीच बनलेले असते. हे सर्व एकमेकात गुंफलेले आहे. त्या संकल्पनांना एकमेकाला आधार देऊन त्या संकल्पना एकमेकांना आधार देऊन एक आभासी जग निर्माण करतात. असे काहीही असले तरी ते सर्व तत्वहीन, सारहीन असे असते. ती केवळ मानसिक किंवा विचाराचीच निर्मिती असते. शब्दातून शब्द निर्माण होतात, पण स्वस्वरूपात मात्र मौनाची परम शांतता नांदत असते. परस्परात विचारांची देवाणघेवाण असा फक्त एक मर्यादित हेतू शब्दांनी साध्य होतो हे कुणीही कबूल करेल. शब्दांना एक ध्वनी असतो, एक आवाज असतो. शब्दांची भाषा शिकली म्हणून तशा तशा अर्थांच्या मानसिक लहरी मनात उठतात. त्यामध्ये केवळ व्यावहारिक सत्यताच असते. ही सत्यता स्वस्वरूपाच्या ज्ञानासाठी पूर्णपणे निरुपयोगी असते. स्वस्वरूपाच्या प्राप्तीसाठी फक्त मूक आणि शांत व्हा, कारण प्रश्न व उत्तरे मिळवण्याचा खटाटोप म्हणजे अजून शब्दांच्या कचाट्यात स्वतःला अडकून घेणे होय. म्हणजे प्रश्न विचारणे स्वतःला किंवा इतरांना हे ताबडतोब थांबवा, म्हणजे उत्तरे पण आपोआप थांबतील. फक्त जागे व्हा. जागरूकपणे विचाराची गती मंद करून त्याचे बारकावे नीट तपासा. मग लक्षात येते की तपासणारा हा सुद्धा विचाराचाच एक भाग आहे आणि हे तपासणे हे ज्यामुळे शक्य होत आहे त्या अगोदरपणाने असणाऱ्या आपण आहो अशा प्रकाशामुळेच, अशा आत्मभानामुळेच शक्य होत आहे. आपण आहो हा विचार नाही, ते स्वस्वरूपच आहे. याचे वर्णन अनाख्येय आहे. शब्द त्याच्या एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच तुम्हाला नेऊ शकतात. त्या पलीकडे जाण्यास शब्दांचा त्यागच करावा लागतो, मौनच स्वीकारावे लागते. शब्दांनी भाषा घडवली, भाषेने विचाराला अर्थ प्राप्त झाला, पण दोन्ही केवळ ही साधने आहेत. पण या साधनांचा मात्र प्रचंड दुरुपयोग झाला आहे. आपापल्या भाषेत हजारो शेकडो पुस्तके निर्माण झाली व त्यांनी आत्मस्वरूपाला गवसणी घालण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण स्वतःला शब्द स्वतः शब्दच एका विशिष्ट मर्यादेपर्यंत येऊन स्वतःहून थांबलेत. हेच लक्षात ठेवणे म्हणजे जे अनाख्येय आहे तेच जाणणे होय. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही जसे आहात तसेच स्वतःला जाणा. म्हणजे सध्या तुम्ही स्वतःला जे काही समजता ते तुम्ही मुळीच नाही. ही आहे वस्तुस्थिती. ही वस्तुस्थितीच जाणा. इथे कल्पनाशक्तीला वाव नाही, पण याच वस्तुस्थितीला चिटकून राहा. हीच वस्तुस्थिती समजून घ्या. हाच समज तुम्हाला उगमापाशी घेऊन जाईल व मग कळेल आपणच उगम आहो. मग लक्षात येईल की कोणतीही पकड मनालाच बसते, तुम्हाला नाही. तुम्ही शुद्ध जाणीवेतील समजा केवळ एक बिंदू आहात, आकार विस्ताररहित व कालातीत असा. तुम्ही पेन्सिलीच्या तीक्ष्ण टोकाप्रमाणे आहात. या टोकाशी मनाचा संबंध येताच ते जगतरूपी रंगबिरंगी चित्र रेखाटते, पण ते चित्र मात्र फारच गुंतागुंतीचे असते, पण टोक मात्र एकेरी आणि साधेसुधे असते. चित्र पाहून तुम्ही स्वतःची दिशाभूल करून घेऊ नका. फक्त चित्रामध्ये सर्वत्र असणाऱ्या सूक्ष्म टोकांच्या स्पर्शाची जाणीव जागरूकपणे ठेवा, त्याची आठवण ठेवा. ज्याच्यावर असणे नसणे अवलंबून असते त्याच्यावर हल्ला कधीच होऊ शकत नाही. मी कोण आहे या प्रश्नात मी जाणलेला नसतो, पण या क्षणी मी स्वतःला जे जे काही समजतो ते मात्र मी जाणतच असतो. पण गुरुवचन आहे की सध्या मी स्वतःला जे जे काही समजतो ते मी मुळीच नाही. म्हणजे पारमार्थिक दृष्ट्या मी म्हणजे कोण हे मी जाणत नाही, पण लौकिकदृष्ट्या मी कोण हे मी चांगले जाणतो. गुरुवचनानुसार तुम्ही जे स्वतःला समजता ते तुम्ही नाही यावरच चिटकून राहायला सांगितले. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की तुम्ही कोण आहात हे तुम्हीच शोधून काढले पाहिजे. तुम्ही जे नाही तेवढेच मी तुम्हाला सांगू शकतो. याचा जर नीट शोध घेतला तर उरलेले तुम्हीच असाल. भाग दोनशे सहा. परमस्थिती ही सार्वत्रिक असते, प्रत्यक्ष असते. प्रत्येक प्राणी मात्र आहे म्हणून त्या सार्वत्रिक स्थितीतच असतो. ही स्थिती आहे अस्ति भाती प्रिय म्हणजे सच्चित आनंद. आपण सच्चित आनंद शब्दाचा अर्थ अनुभवी संत मंडळी करून माहिती करून घेतला पाहिजे. अध्यात्मात हा शब्द कधीकधी टिंगलेचा सुद्धा विषय होतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सत असणे सत असणे हे असणे म्हणजे सत्यच आहे. याला पुरावा गिरावा काही नको, पुरावा नको, साक्ष नको, याची कल्पना पण करायला नको, कारण ते साक्षात आहे. कितीही केले तरी त्याला आपणच काय कुणीच नकार देऊ शकत नाही. स्वतःचे अस्तित्व जे की सत आहे आणि हे सत आहे हे जाणणे तेच चित आहे. आणि आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही, आवडत नाही, कारण या न वाटण्यात किंवा याच्या आवडीत आनंद आहे, प्रियत्व आहे. हे इतके साधे करून ही संत मंडळी सांगतात. श्री रमण महर्षी याच संदर्भात असे म्हणतात, काहीतरी असल्याशिवाय, काहीतरी असल्याशिवाय म्हणजे सत, काहीतरी असल्याशिवाय काहीतरी आहे असे वाटत नाही. आहे असे वाटणे हे झाले चित. म्हणजे काहीतरी असल्याशिवाय काहीतरी आहे असे वाटत नाही. वाटणे म्हणजे चित आणि असण्याचा आनंद आहे. आपण नसावे त्यामुळे त्यामुळे कुणाला वाटूच शकत नाही. आपण नसावे असे कुणाला वाटूच शकत नाही. स्वतःचे अस्तित्व जाणणे कुणाला आवडत नाही. स्वतःचे अस्तित्व जाणणे कुणाला आवडत नाही व टाकणे हे पण आवडत नाही. पण या अशा आत्मचेतनेच्या आत्मभानेचा लाभ आम्ही घेत नाही, कारण मी देह मी मन अशा विपरीत समजुतीचे कुसळ आपल्या ज्ञानचक्षुत शिरले आहे. आपण मर्यादित, अलग, स्वतंत्र, वेगळे असे व्यक्तित्व आहो असा आपला भ्रम आहे. आणि हा भ्रम म्हणजे आकाश रंगहीन आहे असे प्रत्यक्षात दिसत असूनही दिसणारे फक्त निळे आहे. हा भ्रम जसा आहे तसे आपण मूळचे अगोदरचे कोरे असणे पण असून सुद्धा आपण व्यर्थच व्यक्तित्वाच्या निळ्या रंगात डुबलो आहो. एकदा एका एकाने एक एकदा एकाला श्री निसर्गदत्त महाराजांनी प्रश्न विचारला, तुम्हाला शुद्ध जाणीव आहे हे तुम्ही कसे जाणता? तो म्हणाला, सांगता येत नाही. श्री महाराज म्हणाले, अहो रूपाने ते आहेच, फक्त हीच एक गोष्ट जाणता येत नाही, कारण मुळात असणे हे जाणण्याच्या स्वरूपात कारणरहित असते. ते कसे समजावून सांगता येणार? तुम्ही हे जे उत्तर दिले की सांगता येत नाही, ते उत्तर देणे कशामुळे तुम्हाला शक्य झाले याचा कधी तुम्ही शोध घेतला आहे का? तुमच्याजवळ ही शुद्ध जाणीव आहे, अवांछनीयरित्या तुम्हाला मिळाली आहे. एकदा ती तुम्हाला स्वतःच्याच ठिकाणी गवसली, मग तुम्हाला कळले की सर्व भेदापासून स्वतंत्र असे आपले असणे कुणीही कधीही गमावलेले नाही. म्हणून शोधण्यास जाऊ नका, काहीही गवसणार नाही. ते कशामध्येच नसते, उलट त्याच्यातच सर्व काही असते.
दिवसाचा प्रकाश सर्व काही दाखवतो, पण स्वतः स्वतःकरता मात्र अदृश्य म्हणूनच असतो. तसेच हे आहे. जिभेला जिभेची चव घेता येत नाही. सर्व चवी घेण्याची क्षमता जिभेच्या ठिकाणी आहे, पण जीभ स्वतःच आपल्याच जिभेची चव मात्र घेऊ शकत नाही. सर्व जगाला पाणी भिजवते, पण पाणी स्वतःला कधीच भिजवू शकत नाही. सर्व भेदात्मक प्रतीती गेली की जी एकसंगता उरते तीच मूळची भरीव सद्वस्तू. तिच्या मागील कालातीत सत्य परिस्थिती तुम्हाला लवकरच गवसेल. ताप मेंदूत गेला की माणसाला काही सुचत नाही. तसे तुम्ही भूतकाळ आणि भविष्यकाळ निर्माण करता आणि त्यालाच चिटकून बसता. प्रत्यक्षात तुम्ही वर्तमान क्षण आणि प्रत्यक्ष मात्र तुम्ही वर्तमान क्षणात असता, पण वर्तमान क्षणात राहण्याचे महत्त्व एकदा कळले की स्मृती किंवा आठवणीचा भूतकाळ आणि कल्पनेचा भविष्यकाळ याबद्दल उगीच प्रश्न उपस्थित होणार नाहीत व आत्ता जे काही आहे यातच राहण्यात तुम्हाला आनंद होईल आणि समाधान वाटेल.